जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जनसुरक्षा अभियान अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बँक आपल्या दारी संकल्पना लीड बँक अधिकारी माननीय श्री मंगेश पवार सर यांच्या मार्गदर्शनाखालीनुसार आम्ही दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस महाळुंगे गावामध्ये जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाचं नियोजन महाळुंगे गावचे सरपंच माननीय श्री संग्राम पाटील सर, सरपंच प्रेमी ग्रुप महा महाळुंगे व मनीवाईज वित्तीय साक्षरता centre, Crisal foundation centre manager Subhash Pawar यांचं सहकार्य लाभलं. तसेच या कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थांना आर्थिक नियोजन, विमा, पेन्शन, कर्ज, नेट बँकिंग व बँकिंग लोकपाल यांची माहिती देण्यात आली. सरपंच प्रेमी ग्रुप मार्फत रक्तदान शिबिर व डोळे तपासणी आयोजित केली होती. यासाठी डांगे मॅडम टीम व महालक्ष्मी ब्लड बँक कागल यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाला कुंभी सहकारी साखर कारखाना कुडित्रेचे संचालक क ठाणेगावचे सरपंच अनिश पाटील यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.